नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला कांद्याचं रोप टाकायचं होतं, त्यासाठी रेन पाईप जोडण्यासाठी आम्ही PVC pipe घेऊन गेलो व नंतर रेन पाईप गोळा करून आणले. रेन पाईप जुनेच असल्यामुळे त्यांचा उपयोग करून घेतला. पाईपाला होल नसल्यामुळे होल पाडून घेतलं. त्यानंतर त्याला रबर बसवून व रेन पाईप जोडण्यासाठी जे कॉक लागतात ते जोडून घेतले. रेन पाईप जुनेच असल्यामुळे जॉईंडर जास्त यूज करायला लागले. रेन पाईप सगळे जोडून झाल्यानंतर आली ती बी टाकण्याची वेळ. बी टाकण्यासाठी आपल्याला सुरुवातीला बीज प्रक्रिया करून घ्यायला लागली. बीज प्रक्रिया करण्यासाठी एव्हरगोल्ड हे बुरशीनाशक यूज केलं. बीज प्रक्रियेचा फायदा असा होतो की सुरुवातीच्या काळात बियाणे व रोपांना बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण देते व रोगांची उगवण क्षमता चांगल्या प्रकारे सुधारते. तसेच मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होते व रोप निरोगी राहते. बी पसरवण्याचा मी पहिल्यांदाच प्रयत्न केला, पण तो यशस्वीरित्या पार पडला. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात किती चांगल्या प्रकारे मी बी टाकलेला आहे. प्रत्येकजण आपापली कामे करत होता, त्यामुळं व्हिडिओ पण मला स्वतःलाच काढावा लागला. कॅमेरा समोर चालू करून मी बी टाकत होतो. बी टाकत असताना मध्येच तेलमुंग्यांच्या घरावर पाय पडला. पाय पडल्यानंतर ते कुठं मला सोडतात? अजिबात नाही. एकीकडे माझं बी टाकण्याचं काम चालू होतं व दुसरीकडे माझ्या मागोमाग भाऊ काकां त्यांचं बी राहण्याचं काम चालू होतं. त्यांनी जाळ्याच्या साहाय्याने संपूर्ण बी राहळून घेतलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.